आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षक पदभरतीच्या संदर्भातला अत्यंत महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे. अर्थात शिक्षक पदभरतीच्या संदर्भात एक प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे, ते दिनांक 11/2/2024 आहे आणि हे प्रसिद्धीपत्रक इयत्ता 6वी ते 8वी, 9वी, 10वी, 11वी, 12वी अशा सर्व वर्गांसाठी अपेक्षित असणाऱ्या भावी शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वाचं असं आहे. यात काही महत्त्वाचे बदल जे आहेत ते आपल्याला समजून घ्यायचे आहे. अर्थात हे प्रसिद्धीपत्रक आपण पवित्र पोर्टलच्या माध्यमातून न्यूज बुलेटिनच्या सहाय्याने पाहू शकता. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. शिक्षक भरतीच्या अनुषंगाने जर आपल्याला आपलं मत व्यक्त करावायचं असेल तर त्यासाठी कॉमेंट बॉक्स हा आपल्यासाठी उपलब्ध आहे. याशिवाय shaley Shikshan Vibhag आचे विविध शासन निर्णय, परिपत्रके, वरिष्ठ वेतन श्रेणी, निवड श्रेणी, अर्जित रजा, किरकोळ रजा या सर्व अनुषंगाने विविध व्हिडिओ हे यूट्यूब चॅनलला उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. तशा प्रकारच्या काही लिंक्स आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळतील. आता आपण मुख्य मुद्दा जो आहे तो शिक्षक पदभरतीच्या प्रसिद्धीपत्रकाचा तो समजून घेऊया. 11/2/2024 हे प्रसिद्धीपत्रक आहे. सुरुवातीला आहे शंका समाधान, काय आहे ते लक्षात घ्या. इयत्ता 6वी ते इयत्ता 8वी व इयत्ता 9वी ते इयत्ता 10वी या गटातील केवळ BCom अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांना पदवी स्तरावर प्रचलित तरतुदीतील मुख्य विषय घेऊन उत्तीर्ण नसल्याने असे उमेदवार पात्र ठरत नाहीत. BComसह अन्य अर्हता धारण करीत असतील तर त्या अर्हतेनुसार पात्र प्राधान्यक्रम उपलब्ध होतील. उदाहरणार्थ 1 BCom अर्हतेनंतर MCom अर्हता धारण करीत असल्यास त्यांना पात्रतेनुसार इयत्ता 11वी ते इयत्ता 12वीचे प्राधान्यक्रम उपलब्ध होतील. 2 असा उमेदवार BCom अर्हतेसह D.Ed असेल व TET 1 अथवा CTET 1 असेल तर इयत्ता पहिली ते इयत्ता 5वीचे प्राधान्यक्रम उपलब्ध होतील. अर्थात हा पहिला मुद्दा जो आहे तो BCom संदर्भातला आहे, तो त्यांनी लक्षात घ्यावा. दुसरा मुद्दा काय आहे तो पहा, 6 ते 8 संदर्भातला. इयत्ता 6वी ते 8वी या गटातील पात्र उमेदवारांना इतिहास, भूगोल व सामाजिक शास्त्र यापैकी कोणत्याही विषयाचे प्राधान्यक्रम उपलब्ध होण्यासाठी पदवी स्तरावर मुख्य विषय म्हणून इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, समाजशास्त्र, राज्यशास्त्र व लोकप्रशासन हे मुख्य विषय असणारे उमेदवार पात्र राहतील. हा सुद्धा महत्त्वाचा विषय आहे तो 6 ते 8 साठी. विशेषतः इतिहास, भूगोल आणि सामाजिक शास्त्र या विषयांच्या अनुषंगाने आलेला आहे. म्हणून हे सुद्धा विषय आपल्याला लक्षात घ्यावे लागेल की पदवी स्तरावरचा मुख्य विषय हा इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, समाजशास्त्र, राज्यशास्त्र व लोकप्रशासन हे मुख्य विषय असणारे उमेदवार यासाठी पात्र राहणार आहेत. नंतरचा मुद्दा काय आहे तो लक्षात घ्या. काही उमेदवारांना शासन निर्णय दिनांक 28/3/2006 नंतर जन्मलेल्या ह्यात अपत्यांची संख्या 2 पेक्षा अधिक, अपवाद दुसऱ्या अपत्याच्या वेळी जुळे अथवा तिळे जन्म असल्याने असे उमेदवार नोकरीसाठी पात्र नाहीत. यास्तव या प्रकारच्या उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट होत नाहीत. अपत्यांच्या संख्येसंदर्भातला हा महत्त्वाचा तिसरा मुद्दा आहे. 2 पेक्षा अधिक जर अपत्य असतील तर त्या अनुषंगाने म्हटलेलं आहे, पण अपवाद सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे, तो सुद्धा आपण लक्षात घ्यावा लागेल, जुळे किंवा तिळे. नंतर आहे स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी संस्था संदर्भात काय म्हटलेलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्था इयत्ता पहिली ते इयत्ता 12वी व खाजगी संस्थेतील इयत्ता पहिली ते इयत्ता 8वी पदभरतीसाठी शासन निर्णय दिनांक 1/1/2019, 7/2/2019, 5/2/2019, 16/5/2019, 12/6/2019, 10/11/2022 मधील तरतुदीनुसार गट व गटातील विषयासाठी व वयासाठी विचारात घेण्यात आलेला आहे. या ठिकाणी गट कोणते आणि त्या अनुषंगाने काय सांगितलं ते लक्षात घ्यावं लागेल. इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवीच्या संदर्भात इयत्ता 12वीमध्ये खुला प्रवर्ग किमान 45% आणि आरक्षित हे 40%. इयत्ता सहावी ते इयत्ता आठवीसाठी पदवीमध्ये खुला प्रवर्ग किमान 45% व आरक्षित 40%. इयत्ता नववी ते इयत्ता दहावीमध्ये पदवीमध्ये खुला व आरक्षित प्रवर्ग किमान 50%. इयत्ता 11वी ते इयत्ता 12वीच्या संदर्भात आहे पदव्युत्तर पदवीमध्ये खुला व आरक्षित प्रवर्ग किमान 50%. त्यानंतरचा मुद्दा आहे तो वयोमर्यादेचा. शासन निर्णय दिनांक 10/11/2022 मधील तरतुदीनुसार जाहिरातीच्या दिनांकास म्हणजेच जाहिरात देण्याची सुविधा पोर्टलवर दिनांक 16/10/2023 रोजी दिली आहे. यास्तव उमेदवाराचे वय दिनांक 23/10/2023 रोजीचे विचारात घेण्यात आले आहे. अत्यंत महत्त्वाचा भाग आहे जो वयोमर्यादेच्या अनुषंगाने या ठिकाणी आपल्याला दिसतो आहे. पुढे काही अन्य मुद्दे आहेत ते पहा. खाजगी संस्थातील रिक्त पदांसाठी इयत्ता 9वी ते इयत्ता 10वीसाठी पदवी स्तरावर उत्तीर्ण श्रेणी व इयत्ता 11वी ते इयत्ता 12वीसाठी पदव्युत्तर पदवी स्तरावर किमान द्वितीय श्रेणी आवश्यक आहे. तसेच कमाल वयोमर्यादा लागू करण्यात आलेली नाही.
उमेदवारास त्यांच्या स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केल्यानुसार मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन प्रकारचे प्राधान्यक्रम जनरेट होत आहेत. उमेदवार त्यांच्या सोयीनुसार पसंतीक्रम नमूद करून प्राधान्यक्रम लॉक करणार आहे. तथापि उमेदवारास बंधनकारक व सर्व प्राधान्यक्रम लॉक करणे बंधनकारक नाही. तसेच उमेदवार त्यांच्या सोयीनुसार प्राधान्यक्रम लॉक करू शकतात. उमेदवारास सध्या आलेल्या जाहिरातीनुसार त्यांच्या सोयीचे पद नसल्यास उमेदवार आता आलेले प्राधान्यक्रम लॉक केले नाही तरी उमेदवार यानंतर नव्याने जाहिराती आल्यास त्यास तो पात्र राहणार आहे. अत्यंत महत्त्वाची अशी सूचना आहे जी आपल्याला लक्षात घ्यावी लागेल. उमेदवारांनी ज्या क्रमाने प्राधान्यक्रम नोंद केले त्याक्रमाने गुणवत्तेनुसार शिफारस केली जात आहे. उमेदवाराची ज्या प्राधान्यक्रमावर शिफारस होईल त्यानंतरचा प्राधान्यक्रम विचारात घेतले जाणार नाहीत. उमेदवाराची मुलाखतीशिवाय या प्रकारातील ज्या गटात निवड झाली असेल तर तो गट वगळून त्यापेक्षा वरच्या गटासाठी खाजगी संस्थांना विचारात घेतली जाणार आहे. त्यामुळे उमेदवारांनी दोन्ही प्रकारातील प्राधान्यक्रम लॉक केल्यास ते उमेदवाराच्या सोयीचे होणार आहे. उमेदवारांना जनरेट झालेले प्राधान्यक्रम त्यांच्या स्वप्रमाणात नोंद केलेली माहितीनुसार होत आहेत. यास्तव उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट होत नसल्यास अथवा कमी किंवा अधिक होत असल्यास उमेदवारांनी सर्वप्रथम नोंद केलेली माहिती तपासावी. अशा अत्यंत महत्त्वाच्या सूचना या आपल्याला पवित्र पोर्टलच्या माध्यमातून या आपल्यासमोर आलेल्या आहेत. अर्थात या सर्व सूचना जर आपल्याला अधिकृत समजून घ्यायचा असेल तर पवित्र पोर्टलच्या संकेतस्थळाचाच वापर करावा लागेल. त्या माध्यमातून येणाऱ्या सूचना या अधिकृत समजाव्या लागतील. लवकरच राज्यामध्ये शिक्षक भरती होईल अशी अपेक्षा आपण या सर्व प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून व्यक्त करूया. या सर्व अनुषंगाने आपल्याला काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.